शैक्षणिक विकास साधत असताना खेळ आणि कला यांचाही आपल्या जीवनात विकास होणे फार गरजेचे आहे. एकच छताखाली खेळ आणि कलेची सांगड साधत नवकार स्पोर्ट्स आणि आर्ट अकॅडमीचे आज उद्घाटन झालंय. नवकार स्पोर्ट्स आणि आर्ट अकॅडमीची संकल्पना ज्यांच्या मनात आली ते माझे लहान बंधू संजय, माझा मुलगा अक्षय आणि अक्षयचा मित्र संकेत यांचं मनापासून अभिनंदन करतो. आजच्या स्पर्धेच्या युगात आपल्या मुलांना चांगल्या शिक्षणासोबत जास्तीत जास्त क्लासेस लावण्याकडे पालकांचा कल असतो. शैक्षणिक विकास साधत असताना खेळ आणि कला यांचाही आपल्या जीवनात विकास होणे फार गरजेचे आहे, कारण खेळामुळे आपण जीवनात स्वस्थ, निरोगी आणि प्रसन्न राहू शकतो. खेळ आणि कलेमध्ये जर आपण प्रगती केली तर आपण स्पोर्ट्स आणि आर्टमध्येही आपलं करिअर करू शकतो. आजच्या मोबाईल वेड्या युगात आपल्या मुलांना मोबाईल पासून काही वेळ तरी दूर ठेवण्यासाठी खेळ आणि कला ही जरुरी आहे. आनंदाची बाब आहे की आज नवकार स्पोर्ट्स आणि अकॅडमीचे उद्घाटन झालेले आहे. मला असं समजलंय की आप आपल्या फॅकल्टीचे जे शिक्षक आहेत ते फार अनुभवी आहेत. कराटेचे शेजवळ सर, डान्सचे हिमांशू सर, लेडीज झुंबासाठी काजल अग्रवाल मॅडम, चेससाठी जळगावहून आमले सर येणार आहेत, ते क्लासेस घेणार आहेत. विशेष म्हणजे या अकॅडमीमध्ये एकाच छताखाली yoga, Zumba, karate, kick boxing, chess या प्रकारचे खेळ व डान्स, कॅसिओ, गिटार वादन या प्रकारचे कलेचे या ठिकाणी क्लासेस उद्यापासून सुरू होणार आहेत व पुढे तबला, बासुरी वादन यांचे क्लासेस पण घेण्यात येणार आहेत. नवकार स्पोर्ट्स अँड आर्टचे संचालक संजय जैन, अक्षय, संकेत व सर्व शिक्षकांचे मनापासून अभिनंदन करतो व त्यांच्या या अकॅडमीला फार फार हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. नमस्कार.
फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है. फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है. रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है. रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है. फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है. रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है.
तू दे ठिणगी लागू दे बनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीर तुझीच तू झोकून दे बळीराजा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.